एकीकडे शासन मेक इन इंडियाचा नारा देत विकासाचा फेर मारत आहे, मात्र आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाप्रती शासन व प्रशासन नेहमीच उदासीन धोरण अवलंबत्व असल्याचं चित्र कायम आहे. सिरोंचा तालुक्यातील टेकडा बोरमपल्ली नाल्यावर पूल नसल्यानं टेकडा ताला परिसरातील वाहनधारकांना दहा किलोमीटर जास्तीचा फेरा मारून प्रवास करावा लागत आहे. नाल्यावर पुलाची निर्मिती न झाल्यानं नागरिकांना पावसाळ्यात कंबलपेटा मार्गे प्रवास करावा लागतोय. बोरामपल्ली नाल्यावर पूल बांधावा अशी मागणी टेकडा ताला व बोरामपल्ली परिसरातील नागरिकांकडून केली जाते. बोरामपल्ली नाला सिरोंचा शहरापासून सिरोंचा आलापल्ली महामार्गावरून बामणीपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे. टेकडा ते सिरोंचाला जाण्यासाठी हा अगदी जुना मार्ग आहे. पावसाळा संपल्यावर अजूनही नागरिक याच मार्गाचा वापर करतात. या मार्गावरची वर्दळ लक्षात घेऊन सहा वर्षापूर्वी रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आले आहे. नालावर पूल बांधण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आल्यानंतर बांधकाम विभागानं या ठिकाणी सुद्धा सर्वे केलाय. मात्र निधी अभावी पुलाचं काम होऊ शकलं नाही. नालाच्या पलीकडे नेमडा मोकेला जाफराबाद टेकडावर रेगुंटा परिसरातील वीस गावांसाठी पर्यायी मार्ग ठरणार आहे. पूल झाल्यास ये जा करणाऱ्यांचं दहा किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे. त्यामुळे पुलाची निर्मिती होणं आवश्यक आहे. नालाचं पाणी ओसरल्यानंतर दुचाकी व चारचाकी अजूनही याच नाल्यातून मार्ग काढतात. पूल झाल्यास वाहतूक बारमाही सुरू राहण्यास मदत होईल. परिणामी या नाल्यावर अनेकदा अनुचित घटना घडून आल्या आहेत. त्यामुळे याकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. Bureau news seven Marathi seven, Sironcha, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.